श्रोते हो नमस्कार. आपण सगळेच आपल्या आपल्या जगण्यात आनंद मिळवण्यासाठी काही छंद जोपासत असतो, काही नाद आपल्याला उपजत असतात. आपल्या दैनंदिन व्यवहारी कामाला जोडून हे सगळे नाद छंद आपण आपल्यापुरते ठेवत असतोच. आज स्टुडिओत आपण ज्यांना आमंत्रित केलंय त्यांना अगदी लहानपणापासून गाणी ऐकण्याचा नाद होताच. त्यातून त्यांचं गीतमुद्रासारखं गाण्यांचं पुस्तक तयार झालं. हे पुस्तक केवळ गाण्यांचं नाही आहे, तर गाण्यांवर लिहिलेल्या ललित लेखांचं हे पुस्तक आहे. गाणी ऐकता ऐकता उर्दू भाषा, त्यातली शेरोशायरी म्हणू, त्याचा अभ्यास किंवा त्याचा संग्रह याचाही त्यांना छंद लागला आणि त्यातून त्यांनी हिंदी कथांचे अनुवाद केले. कथा वाचन सुरू होतंच, कथा लिहून झाल्या खूप त्यातून आणि अप्रूप, गोष्टी वेल्हाळ, चिनकुल, पारख, रूप, विश्वनाथ यासारखे कितीतरी कथासंग्रही त्यांचे प्रकाशित झाले. वसंत सरवटे, आर के लक्ष्मण यांच्याविषयी चरित्रवजा पुस्तकही त्यांनी लिहिली, ती व्यंगचित्रांच्या आवडीमुळे. बरं, ही आवड केवळ आवड उरली नाही, त्यांच्याकडे देश परदेशातल्या जवळपास एक लाख व्यंगचित्रांचा मोठा संग्रह आहे. आणि जे आपल्याला कळलं ते इतरांना सांगायचं या स्वभावातून व्यंगचित्रविषयक कार्यक्रम ते करत असतात. त्यावरची काही पुस्तकंही त्यांची प्रकाशित झाली आहेत. केवळ स्वतः कथा लिहिली, प्रकाशित झाली एवढं नाही, तर इतर लेखकांच्या कथा शोधणं, वाचणं, त्याचं संपादन करत ते उत्कृष्ट ते इतरांना सांगण्याची ओढ किंवा नाद यातूनच त्यांची संपादित पुस्तकंही प्रकाशित झाली. हा खूप मोठा प्रवास आहे आणि हे लेखक आहेत Madhukar Dharmapurikar. आपलं या स्टुडिओमध्ये खूप मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
धन्यवाद. मला माझ्या आवडीच्या गोष्टीबद्दल बोलायला संधी मिळाली त्याबद्दल आकाशवाणीचे मी आधी आभार मानतो.
अगदी सुरुवातच आपल्याला आपल्या गप्पांची करायची आहे, ती साहजिक आहे की कथा लेखनाची सुरुवात कशी झाली?
खरंच मलाही आठवत नाही की कथालेखन सुरू कुठून झालं, कारण एकाच वेळीस ही गाणी, विनोदी लेखन वाचणं अशा गोष्टी चालत असताना बहुतेक आता असं वाटतं की सातवी आठवीपासून मराठी हिंदीमधल्या पुस्तकाचे जे पाठ आहेत, गोष्टीरूपाचे पाठ, तिथून ती बहुतेक सुरुवात झाली असावी असं आज या निमित्तानं वाटतं. ऐंशीच्या दरम्यान मला विनोदी लेखनामुळं, म्हणजे विनोदी साहित्याच्या वाचनामुळं किस्से सुचायला लागले. आणि पहिली कथा आणि मग मासिकं वाचायला लागलो, मासिकातल्या कथा तर वाचूच लागलो होतो.
हं.
विनोदी हा विनोद हा एक फार आवडीचा विषय होता आणि त्यामुळं त्या त्यावेळेस काय होतं, तरुणपण होतं, शाळेत म्हणजे मॅट्रिक झालं होतं आणि निराश होऊ नका, यशस्वी व्हा अशा तऱ्हेची पुस्तकाचा म्हणजे विशेष आवड राहायची मला. मग तिथूनच पुढे कुठेतरी आनंदी कसं राहायचं आणि काही प्रश्न उत्तराची काही सदरं होती मासिकात, हे सगळंच मला मजेदार वाटायचं पुष्कळ वेळा. आणि मग माझं मलाच एक विडंबन सुचलं होतं. त्यावेळेस किर्लोस्कर मासिकाचे संपादक हमो मराठे होते.
हं.
अठ्ठ अठ्ठ्याहत्तरचे ते दिवस असावेत की त्यावेळेस मी एक मजेदार मला विचार पडला की सगळंच चांगलं कसं वागावं अशा पद्धतीने प्रशिक्षित झालेला माणूस खरंच त्याचं आयुष्य आनंदी होत असते का? आणि मग त्याच वेळेस वैवाहिक जीवनात कसं उत्तम वैवाहिक जीवन हो अशा प्रकारचे साहित्य जे ज्याचा माझा संबंध नव्हता खरं म्हणजे त्या वयात, पण मला त्यावेळेस वाटलं की खरंच ब वैवाहिक जीवनाचा अभ्यास करून वैवाहिक जीवन सुखी होऊ शकेल का, अशी कल्पना आली. आणि मग या कल्पनेवर आधारितच एक कथा लिहिली होती.
बरं.
योगायोगानं हा माणूस जो आहे नायक अशा प्रकारचं साहित्य वाचून तयारी करून लग्न केलं त्यांनी.
हं.
त्याची गंमत अशी झाली की त्याला जी बायको मिळा मिळते ती सुद्धा तशाच तयारीनं आलेली असते. आणि मग खरोखरच वैवाहिक जीवन सुखी होतं का असा विषय घेऊन मी ती कथा लिहिली होती, माझी ती पहिली कथा.
बरं, बरं.
आणि हमो मराठे चाळीस किर्लोस्कर म्हणजे मोठं भारीचं मासिक होतं.
हो.
कथा पाठविल्यानंतर एक छापील त्यांचं एक कार्ड यायचं, तुमची कथा मिळाली, आमचा क्रमांक अमुक आणि यथावकाश हा एक शब्द तिथून तुम्हाला निर्णय कळविला जाईल. हे पत्र आलं तरी आम्हाला इतकं प्रसिद्धीचा आनंद व्हायचा, एक एक वेगळं उत्सुक उत्सुकता होती.
हो.
पण या कथेच्या बाबतीत हमो मराठेंचं पोस्टकार्ड आलं त्यांच्या हस्ताक्षरात.
बरं.
ते बरीच वर्ष माझ्याजवळ होतं आणि हमो मराठे एकदा नांदेडला आले त्यावेळेस त्यांना दाखवलं होतं मी. तुमची कथा मिळाली अनेक जागी हसायला आले, तुमची शैली आणि निरीक्षण फ्रेश वाटले, हे मला मजकूर आजही पाठ आहे <laughs> आणि कथा प्रसिद्धीसाठी ठेवून घेतो. काय आनंद झाला. आणि ते दोन तीन महिन्यातच ती कथा आली आणि त्यावेळेस मासिक यायचं आणि कथेची कात्रणं यायची पहा, दोन किंवा तीन.
हो, हो, हो.
फार म्हणजे त्या पहिल्या कथेचा हा अनुभव या निमित्ताने आठवला पहा. म्हणजे खरं म्हणजे हे मला अचानक सुचलं, मला सांगावं वाटलं, कथेची सुरुवात तिथून झाली.
हं. बरं बरं. आत्ता तुम्ही म्हणालात की नांदेड, नांदेड तुमचं गाव आहे. तुमच्या लेखनात सुद्धा तिथला परिसर आहे, भाषा आहे, वातावरण हे सगळं आपोआप आलेलंच आहे.
हां हां.
तुमच्या सगळ्या लेखनातनं हे दिसून राहतंय. तर तुमचं बालपण कसं होतं तिथलं, किंवा तो परिसर कसा होता, माणसं कशी होती?
अशा तऱ्हेचं वेगळं काही नव्हतं. तालुक्याची तालुक्याचं गाव होतं, निम्न मध्यमवर्गीय परिस्थिती, ते शाळेत जाणं हे करणं, फक्त त्यात बदल एकच होता अन्य मुलांच्या ह्याच्या जर माझ्यामध्ये तिथे एक वाचनालय फार छान होतं कंधारचं, कंधारचं आहे मी.
हं. हं, हं. हो.
आणि भरपूर तिथं आणि तिथं जाऊन बसायचो संध्याकाळी, मासिकं वाचायचे, सत्यकथा वगैरे कळायचं तर नाही, पण एक गूढ असं आकर्षण वाटायचं. मग कुमार मासिक, मुलांचे मासिक, कुम मुलांचे मासिक वाचले आहे.
हं.
आणि महत्त्वाचं मला आजही अर्थ वाटत आहे, हिंदी मराठीमधले ते धडे होते आणि ते धडे मला जास्त आवडायचे आणि तिथून ते सुरू झालेले आहे ते सगळं पाठ्यपुस्तकातले.
हं. पाठ्यपुस्तकातले धडे. हं.
आजही वाटते दहावीमध्ये मला वापसी नावाची उषा प्रियंवदा नावाची एक लेखिका होती, ती कथा फार आम्हाला आवडायची, फार आवडलेली कथा आहे ती.
हं. हं.
तर तिथून मला कथेबद्दल आकर्षण सुरू झालं आणि मग पटकन मिरासदार आणि पु ल देशपांडेंचे स्टेशन लागले माझ्या वाचन व्यवहारामध्ये.
बरं बरं.
मग तर काय, तर मग तर आनंदाचा एक खजिना सापडला.
पण त्या गावामध्ये पु ल देशपांडे किंवा द मा मिरासदार या सगळ्यांची पुस्तकं मिळायची तुम्हाला?
पुलंची हां हां वाचनालयात होतीच ना.
हं.
हां, आणि त्यामुळे ती वाचायला सहजच मिळायची.
हं. हं. एकीकडे तुम्ही असं वाचत होतात सगळी खूप पुस्तकं आणि दुसरीकडे तुम्हाला गाण्यांची खूप आवड होती, आहेच आहे.
हो हो हो
उर्दू शेर हा पण एक तुमचा अगदी अत्यंत आवडीचा जिव्हाळ्याचा विषय आहे.
हां होय,
या सगळ्याचा म्हणजे गाण्यांचा किंवा उर्दू शेरां शेर वाचण्याचा जो प्रभाव आहे तुमच्यावर, या सगळ्याचा तुमच्या कधी कथालेखनावर प्रभाव आहे असं तुम्हाला जाणवतं का?
शायरी. हं. कथालेखनावर प्रभाव आहे, चांगला झाला. महत्त्वाचं म्हणजे मला कधीही मी लेखक आहे असं म्हणण्यापेक्षा मी संग्राहक आहे असं म्हणण्यातच मला जास्त गोडी आहे, कारण विविध गोष्टींचा गोळा करण्याचा संग्रह होता माझा.
हं.
आणि असं कुठेतरी वाचलेलं होते की ज्याला अनेक भाषा येतात, ज्याला जितक्या भाषा जास्त येतील तेवढी हृदय त्याला मिळतात. तोच मुद्दा घेऊन मी म्हणतो की ज्याला जितक्या विविध विषयाचा स छंद आहे तर तेवढी त्याला मनं मिळते.
हं.
त्याचं त्याच्या लेखन, जर तो लेखक असेल तर तितक्या प्रकारचा टवटवीतपणा येईल आणि त्याचा मला फायदा झाला.
बरं.
उर्दू शायरीमुळं गाण्याची आवड एक फार छान, संगीताची एक लेखनात लवचिकता येत असते, ह्याचा पुरावा मी देऊ शकत नाही, पण मला जाणवत राहते की संगीताची आवड असलेला माणूस आणि संगीत बिलकुलच समजा माहीत नसलेला किंवा आवड नसलेला लेखक असं कुठेतरी एक अभ्यास करायला पाहिजे की एक ते छान गेयता गाण्यातून माझ्या आपल्या मनामध्ये लेखकामध्ये पाझरतेच जे लेखनामध्ये येतं,
हं. भाषेची लय म्हणणार.
भाषेची लय येते.
अशी कुठली कथा आहे का तुमची की जी तुम्हाला एखाद्या गाण्यावरून सुचली आहे?
हां, ती फार म्हणजे लेखनाच्या उशिराच्या टप्प्यावरची ती कथा सुचली मला. आणि दोन तशा दोन तीन तशा कथा झालेल्या आहेत, पण एक कथा सांगण्यासारखी अशी आहे की आजकाल एकले पण माणसाचं मला फार म्हणजे मलाच काय सर्वांनाच जाणवणार आहे, माझ्या पिढीचे मुलं परदेशामध्ये आणि दोघंजणं घरी इकडल्या इक इकडे, त्यापैकी एक जण पुढे निघून गेलेला असतो, उरतो एक जण.
हं.
असाच एका आजोबांची कथा आहे, त्याला गाण्याची आवड आहे.
हं.
एकटं राहणं, मुलगा अमेरिकेत, नातू वगैरे त्या आठवणीमध्ये असलेला, आणि विस्मृतीतलं गाणं त्याला ऐकायला मिळतं रेडिओवर.
हं.
गाण्याचा तर छंद असतोच, आणि विस्मृतीतलं गाणं ही एक अद्भुत काय म्हणता येईल देण आहे आपल्याला, की विसरलेलं गाणं ज्यावेळेस ऐकतो तर तो दिवस आपला पूर्णच सुगंधीच होऊन गेलेला असतो. तसंच तो गाणं त्याला ऐकायला मिळतं आणि त्याला एवढा आनंद होतो.
हं.
आई आपल्या मुलाला बोलते आहे असा संवाद आहे त्या गाण्यात. स्त्री सिनेमातलं गाणं, सी रामचंद्र संगीत आहे, अंगना में सूरज मुस्काया, फार सुरेख गाणं आहे ते.
हं.
मला स्वतःच आवडलेलं असल्यामुळं ती कथा मला लिहिता आली आणि मी आजोबाच झालो.
हं.
आणि केव्हा एकदा हे बाळाचं गाणं नातवाला सांगतो की अशी वेध लागतात त्याला, आणि दिवसभर त्या ह्याच्यात असतो.
हं.
रात्री दहा वाजल्यानंतर मग लॅपटॉप उघडून मग मुलाशी संपर्क साधतो. अशा तऱ्हेची ती कथा आहे. आणि पूर्ण गंमत अशी असते की हा भाऊक जरी असला, बाहेरचं जग ती त्या तऱ्हेनं भाऊक कुठं असतं.
हं.
भाव प्रत्येक जगाचे आपले आपले व्यवहार चालू असतात प्रत्येकाचे. आणि मग मुलगा म्हणतो की नाही बाबा, त्यांना तो झोपलेला आहे, यांचा विरस होतो. मग हा म्हणतो की तू त्याला ते गाणं सांग, लता मंगेशकरचे गाणे ऐकायला सांग, हे फार महत्त्वाचं आहे वगैरे. म्हातारा माणूस जसा मुलाला लेक्चर देत असतो तसं सांगतो.
हं.
तर पोरगा आपल्या आपल्या कामामध्ये असतो, हो बाबा तुम्ही जा, झोपी जा, हरकत नाही म्हणतो.
हं.
आणि मग लॅपटॉप बंद करून झोपेला आलेला माणूस मनातून संवाद साधतो मुलाशी वगैरे. अशी तऱ्हेची कथा आहे, मोठी भावूक कथा आहे ती.
अशा तुमच्या सगळ्या ज्या कथा आहेत ना, त्या अतिशय छोटे छोटे अनुभव चिमटीत पकडून लिहिलेल्या कथा आहेत.
हां.
बहुतेक सगळ्या कथांमध्ये येतं. जशी तुमची भाषा येते मराठवाडी, तसे कथांचे अनुभव किंवा कथांचे विषय हे सुद्धा अगदी छोटे आहेत. अगदी म्हणजे बासू चटर्जीच्या सिनेमांसारखे असं मी नेहमी म्हणते.
हो.
तर या सगळ्या खूप लघुकथा आहेत तुम्ही लिहिलेल्या. आणि लघुकथा किंवा लघुतम कथा हा तुमचा आता सध्याच्या काळात तर अगदी आवडीचा अभ्यासाचा विषय आहे.
तर तुम्हाला काय वाटतं लघुकथा लघुकथेची ताकद काय आहे किंवा काय गंमत असते लघुकथांमध्ये किंवा लघुतम कथांमध्ये सुद्धा?
लघुकथा म्हणजे माझ्या आवडीची व्याख्या म्हणजे लघुकथा म्हणजे टॉवेल अंथरून केलेलं योगासन म्हणतो मी.
हम्म.
टॉवेल या अर्थानं की ती मर्यादा, शब्दसंख्या, आकार, आणि योगासन या अर्थानं म्हणतोय की स्वस्थ चित्तानं एखाद्या गोष्टीकडे लक्ष वेधणं. एक रेषीय कथेचा अनुभव असतो लघुकथा. त्यामुळं मला लघु तीन मिनिटाचं गाणं आवडतं आणि तो तीच प्रकृती लघुकथेसाठी झाली की काय, की छोट्या गोष्टी आवडणं, कोटेशन्स, उर्दू शेर, हे सगळं एकाच प्रकारचं लघुरूप आहे पहा साहित्यकृती.
हम्म. एकमेकात गुंतलेलं आहे. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं सगळ्याच गोष्टी मला या अशा तऱ्हेनं आवडत गेल्या. आणि मग विजय पाडळकर, माधव कृष्ण सावरगावकर ज्यांनी अलोन नावानं कविता केल्या, मराठीचे प्राध्यापक नांदेडला होते, श्रीनिवास पांडे सर, या मंडळींच्या संपर्कामुळे पाडळकरांचा तर कथेवरचा अभ्यास होताच, त्यामुळे कथा काय आहे, कथेची थेरी समजायला लागली.
हम्म. हम्म.
आणि त्याच वेळेस मला सुचू लागल्या कथा. हे सगळं इतकं एक अफलातून ते अनुभव होते की मनात आलेलं सांगावं वाटणं हे स्वाभाविक आहे.
हम्म.
आणि मी तिथं तयार झालो होतो पाडळकर किंवा अन्य, की कथा काय असते, कथा कुठं चांगली होते, कशी होते, हे आपोआपच जुळत गेलं आणि कथा लिहित गेल्या. लघु लघुतम कथा ह्या हिंदी साहित्यात भरपूर लिहिल्या गेलेल्या आहेत. त्या मानानं नाही, जवळपास नाही म्हणता येईल मराठीमध्ये लघुतम कथा नाही आहेत.
होय. मराठीमध्ये फार कमी आहेत.
आणि अफाट लेखन आहे लघुतम कथामध्ये. एक पान दीड पानाची कथा आहे. इंग्रजीत तर भरपूरच आहेत शॉर्ट स्टोरीज.
हो, हो.
तर त्याचंही आकर्षण झालं. मला छोट्या छोट्या गोष्टीचंच जास्त आकर्षण आहे मोठ्या गोष्टी, असं एक वाटतं. उर्दू शेर, दोन ओळीतल्या शेर, आणि मग महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यंगचित्र.
हम्म.
या निमित्तानं मला सांगतो की व्यंगचित्रांचा अभ्यास हा माझ्या आयुष्यातला इतका महत्त्वाचा टप्पा आहे.
हम्म.
मी आयुष्यभर तेच सांगत, म्हणजे स्लाईड शो करतो, व्यंगचित्रावर लिहितो आणि वाचकांना सांगण्याची गरज आहे असं वाटतं की वाचकांची व्यंगचित्रकलेकडे बघायची दृष्टीच फार वेगळ्या प्रकारची, ती मला खोडून काढायचा प्रयत्न मी करतोय.
हो, हो. हम्म.
वाचकांना व्यंगचित्र म्हणजे एक तर राजकीय व्यंगचित्र, नाहीतर थट्टा चेष्टा करणारी चित्र, एवढंच माहीत आहे.
खरंय.
तर मला हेच सांगत मी हे झालं की ज्या व्यंगचित्रामध्ये हसणं एवढंच प्रयोजन आहे, फक्त हसविणारी आणि मनोरंजन ती हास्यचित्रे.
हं.
राजकीय व्यंगचित्रकला स्वतंत्र विभाग आहे.
हं.
आणि ही नुसती म्हणजे जसे विनोदी कथा येतात दिवाळी अंकात तसे हास्यचित्र असतात जे तुम्हाला हसवायचे असतात. पण व्यंगचित्र मात्र हसवून आपल्याला विचार करायला लावणारं दृश्य माध्यम आहे. आणि व्यंगचित्र ही एक साहित्यकला आहे. त्याच्यावर तर माझं संशोधनच झालेलं आहे. नरहर कुरुंदकर अध्ययन संशोधन केंद्राकडून मला हे मिळालं होतं.
हं.
सांगायचा मुद्दा असा आहे की व्यंगचित्र हे कविता असते असं मान्य आहे. कवितेचा हे एक असतो परिणाम साधणारा. कथा असते, नाटक तर असतंच व्यंगचित्र म्हणजे, कारण ती दृश्यकला आहे. या सगळ्या गोष्टीचा माझ्या कथालेखनावर
हं.
परिणाम झाला. उपमा प्रतिमा, उपमा प्रतिमांचा वापर दृश्यात्मकताच येते ना लेखनामध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर असं एकमेकाला असं उर्दू शायरी, तर उर्दू शायरीवर दोन कथा आहेत माझ्या.
होय, होय. लिपी नावाची कथा आहे तुमची.
लिपी नावाची कथा आहे. हां
आपण व्यंगचित्रांविषयी बोलायचंच आहे, पण त्याच्या अगोदर हा जो हिंदी साहित्याचा विषय निघाला होता तो आपण बोलूया पहिल्यांदी.
हां होय होय
तुम्ही जसं मराठीतल्या काही लेखकांची नावं घेतलीत की जे तुमच्या अगदी जवळचे मित्र होते, तुम्हाला खूप चर्चा करता आल्या, तशाच तुमच्या हिंदी साहित्यातमधले काही लेखक खूप जवळचे मित्र झाले आणि तुम्हाला खूप हिंदी कथा खूप वाचल्या आहेत तुम्ही, तुम्ही खूप चांगला अभ्यास केला आहे त्यांच्या, त्या लेखकांबरोबर चर्चा केली आहे.
हो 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 हं.
तर या हिंदी कथा आणि त्याचं वेगळेपण तुम्हाला काय जाणवलंय?
एक तर हिंदी कथेची ओळख कशी झाली ते ती पुन्हा एकदा सांगतो. त्या उषा प्रियंवदाची वापसी नावाची हा त्या कथेपासून मला हिंदी कथेची आवड लागली.
पाठ्यपुस्तकातली कथा.
एक सेवानिवृत्त झालेला स्टेशन मास्तर असतो आणि स्वप्न पाहत असतो घरी आता आपल्या मुलामध्ये सुना नातवामध्ये जाऊ, आणि तो रिटायर झाल्यानंतर जातो आणि त्याचा विपरीत अनुभव येतात आणि तो परत आपल्या गावी येतो, म्हणून त्या कथेचं नाव वापसी होतं. ती कथा मला फार जिवा म्हणजे फारच जिव्हाळ्याची वाटली आणि तिथूनच मला कथेबद्दल, हिंदी कथेबद्दल.
हं.
दुसरी गोष्ट, कथा लेखकांची सुरुवात व्हायच्या ऐवजी पहिली कथा खिडकी नावाची एक गुजराती कथा होती जी हिंदीतून प्र प्रसिद्ध झाली होती. ती मला छोटीच कथा, हा पुन्हा ती छोटेपणा कथेचा आवडली आणि मी कथेचा अनुवाद केला.
हं, हं. हं.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझे वडील गेल्यानंतर दहा वर्षापूर्वी वाचलेल्या कथेचा मला आठवण आली त्या कथेची, आणि ती कथा होती डिप्टी कलेक्टरी.
हं, हं.
माझ्या जन्माच्याच वर्षाची कथा आहे ती. गंमत पहा, गेल्या शतकातल्या सर्वोत्तम दहा कथांपैकी एक कथा आहे ती.
हो, हो.
वडील गेले आणि दहा ती कथा दहा वर्षापूर्वी वाचलेली शोधून काढली मी वाचली आणि माझं आणि माझ्या वडिलांचं नातं समांतर असल्याचं लक्षात आलं आणि कोणी मला सांगितलं नाही. माझ्या कथांच्या अनुवादाचं एक वैशिष्ट्य आहे की कोणीही मला या कथेचा अनुवाद करून द्या असं म्हटलं नाही.
हो, तुम्ही तसे व्यावसायिक अनुवादक नाही आहात. तुम्हाला जे आवडतंय त्याचाच तुम्ही अनुवाद केलाय.
हो, होय होय. आणि अनुवादाच्या बाबतीत मला असं वाटतं, आवडलेली गोष्ट इतरांना सांगण्याची जेवढी तीव्र इच्छा असते तीच त्या अनुवादासाठी मुळा त्याच्या मुळाशी असते.
हम्म.
अनुवादाला काय पाहिजे असतं वगैरे काहीच असं बाकीचे ठीक आहे, तुम्हाला सांगायची आवडलेली गोष्ट सांगण्याची तीव्र इच्छा हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे अनुवादासाठी.
हम्म.
आणि त्या डिप्टी कलेक्टरीमुळं अनुवादाचं कार्य माझे काम सुरू झालं.
पण ते नुसतं अनुवादापुरतं नाही आहे. डिप्टी कलेक्टरी नावाचं तुमचं पुस्तक प्रकाशित झालं आहे. ते दोन भाषात आहे, हिंदीमध्ये पण आहे आणि मराठीमध्ये पण आहे.
होय होय. हं, हं.
म्हणजे एकाच पुस्तकात दोन्ही भाषेंचा मॅटर म्हणू आपण, तसं ते पुस्तक आहे.
द्विभाषिक पुस्तक आहे मराठीतलं, एक आहे, वेगळ्या प्रकारचं पुस्तक आहे ते.
अमरकांतसारख्या खूप प्रथितयश हिंदीतल्या मोठ्या लेखकाची ती कथा आहे आणि ते पुस्तक फार वेगळ्या पद्धतीचं आहे.
हं.
तर त्या पुस्तकाविषयी ऐकायचं आहे.
ते एक तर वडिलांचं हे असल्यामुळं मला ती कथा अनुवाद करावं वाटली. आणि जी कथा जे कोणी आवडलं त्यांच्याशी बोलायची तीव्र इच्छा होणं हे एक माझी अनावर इच्छा. म्हणजे थोडा विषय सा बदलून सांगायचा म्हणजे सेक्सोफोन या वाद्यावर मी लेख लिहिताना सेक्सोफोनची गाणी मला इतक्या तीव्रतेने जाणवत होती की सुधीर फडकेंचा नंबर मिळून मी त्यांना बोललो होतो.
हम्म.
जग हे बंदीशालामध्ये जे वाद्य वापरले ते सेक्सोफोन, हे इतकं माझं वेड होतं.
हो.
आणि अमरकांत यांचा पत्ता मी मिळविला.
हम्म. हम्म.
जयप्रकाश सावंत माझे मित्र, लेखक मित्र मुंबईचे, त्यांच्याकडून तो घेतला.
हम्म. हम्म.
मला काहीही मिळालं तर कोणाकडून मिळालं त्यांच्याबद्दल सुद्धा नाव घेतल्याशिवाय पुढं जावं वाटतं. उर्दू शेर एखादा आवडला तर हा शेर मला यांच्याकडून मिळाला असं सांगावं वाटतं आणि मला आनंद होतो या गोष्टीचा.
हो. हो.
तर अमरकांतना पत्र पाठविलं औपचारिक परवानगीसाठी आणि त्यातली काही शब्द विचारले मी की हे यांचे अर्थ काय.
हम्म.
तिथून आमचा पत्रव्यवहार सुरू झाला आणि माझ्या ते इतके भारावून गेले माझे पत्र वाचून. आणि माझी एक मिन्नत कथा हिंदीतून अनुवाद झाली होती त्याचवेळी, समकालीन भारतीय साहित्यामध्ये आली होती. ती कथा त्यांना दिल्यानंतर तर प्रश्नच नाही.
हम्म.
त्यांनी मला तुम्ही या भेटायला असं नेहमीच म्हणायचं. आणि एक शब्द तुम्हाला सांगतो, माझी पत्र वाचल्यानंतर काय वाटतं,
हम्म.
तर त्यांनी म्हटलं तुमचं पत्र वाचल्यानंतर अपार सुख होत आहे मुझे, असे त्यांचे शब्द आहेत.
हम्म. हम्म.
हे त्यातल्यात गुंतून जाणं आहे आणि वेड आहे एक प्रकारचा.
बरोबर.
अशा प्रकारच्या मग तर मग काय फेन रेणूंच्या कथा, फणीश्वरनाथ रेणू, हे सगळ्या माझ्या प्रकृतीला सा तिसरी कथा माझ्या प्रकृतीला साजेशा कथा, त्याचा अनुवाद करावा वाटला.
हं. हो. गुलजारांच्या काही
गुलजारांच्या बोस्कीच्या मुलींच्या त्या ग्रंथालीनं काढलं ते, आणि मुलांची पुस्तकं अरुण शेवतेंनी मला दिली आणि ते केलं ते.
बोस्कीच्या. हं. हं. हो.
पण मुख्य म्हणजे गोष्टीरूप कथेतलं ने नेहमीच मला त्याचा मोह पडतो.
हं. हं, हं. पुढे अगदी अलीकडे तुम्ही अमरकांतची इन्हीं हथियारों से अशी एक कादंबरी पण अनुवादित केली आहे आणि ही खूप मोठी कादंबरी आहे आणि त्याची कथा तर फार रोमांचक अशी कथा आहे त्याची.
हां. होय होय होय. हो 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 हो.
तर तो अनुभव कसा होता? कारण हे असं पहिलं काम आहे तुमचं की कुणीतरी तुम्हाला ते सोपवलंय आणि तुम्ही केलंय.
बरोबर आहे. खरं म्हणजे कथा ओलांडून मी पुढे कधी गेलोच नाही. चार कथा आवडल्या की समीक्षक मित्र सगळेच कोणत्याही लेखकाला म्हणतात की आता तुम्ही कादंबरी घ्या लिहायला, प्रत्येकजण आग्रह करतात.
हं. हो, हो.
त्या त्यावेळेस मी त्यांना ठामपणे सांगितलेलं आहे की कादंबरी ही माझी प्रकृती नाही, माझी क्षमता माहीत नाही मला, पण माझी मर्यादा माहिती आहे मला की मला लघुकथेतच मन लागतं. पण डिप्टी कलेक्टर या पुस्तकाचं बहुतेक ती पुण्याई असेल माझी की ते पुस्तक दिल्लीपर्यंत बऱ्याच जणांना आवडलं, हे द्विभाषिक पुस्तक.
हं.
आणि मग माझ्याकडे लक्ष वेधलं गेलं आणि अमरकांतची कादंबरीचा तुम्ही अनुवाद कराल का असं त्यांच्याकडून विचारणा झाली आणि उत्साह होताच, तर म्हणलं पाहूया.
हो.
आणि त्यांनी ते झाला करार वर्षभराचा आणि ती सहाशे पानांची कादंबरी होती.
हो, मोठी कादंबरी आहे ती.
गंमत अशी झाली की करोना कालावधी सुरू झाला आणि एक वर्षात मी अगदी निष्ठेनं तो अनुवाद पूर्ण केला.
हं.
स्वातंत्र्य लढा त्या गोष्टी माझ्या कक्षेतल्या नाही आहेत, पण स्वातंत्र्य लढ्यापेक्षा त्या कादंबरीचं वैशिष्ट्य पारतंत्र्यातल्या काळात बलिया जिल्ह्यातल्या मध्यमवर्गीय लोकांचं जगणं कसं होतं, म्हणजे ते मला आवडीचा विषय होता माझ्या, म्हणून मला ते कादंबरीचा अनुवाद त्या करता आला, करावा वाटला आणि त्याच्यात रंगून गेलो.
हं. हं. हं.
मोठं काम झालं मात्र ते.
हं.
बाकी मी कथालेखक म्हणूनच आहे आणि कथालेखक म्हणूनच राहावं वाटतं मला.
आणखीनही तुमची जी काही पुस्तकं आहेत त्यात संपादित पुस्तकांचा पण त्याची संख्या पण खूप मोठी आहे. तर त्यापैकी काही तुमचं काम माझ्या स्वतःच्याच फार आवडीचं आहे. त्यापैकी एक संपादित संग्रह म्हणजे बाधा, अचंब्याच्या गोष्टी हा दुसरा, आणि पितापुत्र, असे वेगवेगळे विषय घेऊन पुस्तकं निवडून त्यातल्या वेगवेगळ्या लेखकांच्या कथा निवडून त्याचं संपादन करून तुम्ही काही पुस्तकं केली आहेत. तर या पुस्तकांविषयी फार ऐकायचं आहे.
याचं मूळ कारण पुन्हा माझ्या संग्राहक प्रकृतीशी संबंधता म्हणून आहे. म्हणजे मी म्हणून लेखक कमी संग्राहक जास्त आहे.
हं.
मी कोटेशनचे ज्या गोष्टी आवडल्या त्या गोळा करायची मला आवडच होती.
हो. हं. हं.
म्हणजे अगदी शाळेत असताना ऑस्ट्रेलियन क्रिकेट संघाच्या खेळाडूंचे फोटोचा मी अल्बम तयार केला होता, जे कंधार तालुक्यात सगळ्यांसाठी एकदमच वेगळा होता. तसं झालं हे की कथा आवडली. हां, संग्रहाचा फायदा असा असतो, संग्रह असला की एक गोष्ट दिसली की तशी गोष्ट आपल्या संग्रहातल्या कोणत्या कोणत्या आहेत. एक गाणं गाण्या आवड असल्यामुळे एक गाणं ऐकली की त्या गाण्याच्या प्रकृतीची चार गाणी आठवतात.
हम्म.
एक व्यंगचित्र आव आवडलं तर त्या व्यंगचित्रात जो विषय आहे तशी चार व्यंगचित्र मला सहजच आठवतात.
हम्म.
कथा आवडीचा विषय आहे, मग एखादी कथा आवडली की तशा कथा आवडतात. पण या संपादनात खरोखर संपादन मला फार समाधान दिलं. आदम आणि इव नावाची रोहिणी कुलकर्णींची कथा वाचली होती मी, राजहंस प्रकाशनाचं ते पुस्तक होतं.
हो हो हो.
त्या कथेनं मी एवढा भारावून गेलो की पटकन पत्रच टाकून दिलं मी प्रकाशनाला की इतकी सुंदर कथा आहे. हे एका विवाहित पुरुषाच्या विवाहित स्त्रीच्या आकर्षणाची कथा आहे,
हम्म. हम्म.
कमालीच्या गांभीर्याने लिहिलेली. आणि तो विषय मला त्यावेळीस, आता ही गोष्ट पहा मला वाटतं पंच्याऐंशीची तरी आहे की काय माहीत नाही. तर जनरली सहसा काय होतं, पर स्त्री आकर्षण पुरुष आकर्षण हे लोकांसाठी कुतूहलाचे विषय असतात व आत्रटपणाचे सुद्धा असू शकतात. पण या लेखकांनी या विषयावर गांभीर्यानं कथा लिहिली. रोहिणी कुलकर्णीची आहेच आहे, पण ती वाचल्या वाचल्या मला ताबडतोब दोन कथा वाचलेल्या आठवल्या नेहमी माझ्या सवयीप्रमाणे.
हम्म. हम्म.
रंगनाथ पठारे यांची गाभ्यातील प्रकाश आणि भारत सासणे यांची एका प्रमाची तीन कथा तर माझ्या मनातच आल्या.
गाभ्यातील प्रकाश.
मी पटकन राजहंसला पत्र टाकले की अशा या विषयावरच्या कथा तुम्ही एकत्रित करून संपादन केलं तर काय चांगलं होईल. आणि त्यावेळेस मी जास्त माहीत असलेला लेखक नव्हतोच. एक वर्षानंतर मला राजहंसमध्ये एका पुस्तकाच्या निमित्तानं माझी भेट झाली. वसंत सरवटे यांच्या निमित्तानं पुस्तक काढायचं होतं. माजगावकर साहेबांनी त्यावेळीच मला सांगितलं होतं की तुमचं गेल्या वर्षी असं एक पत्र आलं होतं.
हम्म.
मला इतका मी थरारून गेलो की माझं पत्र यांनी लक्षात ठेवलेलं आहे आणि तुम्हीच करा ना संपादन म्हणले.
हो.
अक्षरशः घाबरलो. संपादन समीक्षा हे माझ्या कक्षेतल्याच गोष्टी नाहीत, गोष्टी लिहिणारा साधा माणूस मी. तुम्ही लिहा म्हणल्यानंतर मी थोडा विचार केला आणि ताबडतोब धून लागल्यानंतर काहीतरी ईश्वरी हे असतं पहा संग की ताबडतोब तशा कथा मिळ मिळतातच. आणि या बाबतीत मी फार नशिबान आहे की कोणत्याही गोष्टीची धून लागली की पास कुठून तरी असं होतं आणि ते माझ्या जवळ येतं, मला मिळतं.
हं.
आणि मग तशा कथा गोळा करायला लागलो मी. व्यंकटेश माडगुळकर, वामन चोरगडेंपासून ते रंगनाथ पठारेंपर्यंत सात आठ कथा या विषयावरच्या निवडल्या. बाधा हे मोठं सुरेख शीर्षक मिळालं त्याला आणि तो संग्रह काढला. अशा तऱ्हेचा प्रयत्न मराठीत झाला नाही. मला सांगायला अभिमानही वाटतो. सा जसा पिता पुत्र हे एक नातं आहे, त्याच्या सं एका विषयावरच्या कथांचं संपादन थोडक्यात सांगायचं, हे कुठं पाहण्यात येत नाही.
हं. हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
यामुळे एक फायदा असा होतो वाचकांना सुद्धा, कथा या फॉर्मची पण माहिती होते. एका विषयाकडे वेगवेगळे लेखक कसे पाहतात, साधी गोष्ट नाही, फार मोलाची वाटते मला ते.
हं. अगदीच नाही. बरोबर आहे. आपण काय करूया, बाधाबद्दल आपण बोललोय. आता हे जे तुमचे पुढचे दोन संपादित कथासंग्रह आहेत त्याविषयी सुद्धा आपण बोलूया.
हो,
पण आजच्या पुरतं आपण इथं थांबूया आणि पुढच्या भागामध्ये आपण तुमची व्यंगचित्रांचे संग्राहक आहात तुम्ही किंवा तुमची इतर काही पुस्तकं आहेत त्याविषयी नक्की बोलूया. तेव्हा इथे थांबूया. नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.